नमस्कार. श्री भीमाशंकर ते श्री शिवनेरी ही आजची मोहीम चालू आहे. मोहिमेत हे धारकरी आहेत, त्यांना विचारूया या धारातीर्थ गडकोट मोहिमेबद्दल. नमस्कार, जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय. मी नरेंद्र बेडेकर, पनवेल विभागामधून कार्य करतो. माझी पहिलीच मोहीम. बरेच वर्ष मोहीमला जाईन जाईन, पण यावर्षी योग आला. मोहीम म्हणजे काय ते मला आज कळालं. आपल्या त्या काळात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांनी काय त्याग, काय पराक्रम केला असेल ते मला या 2 दिवसात मोहिमेतून अनुभवायला मिळालं आहे.
या आपण जेव्हा प्रवास करतोय तो पूर्णपणे पायी पायीचा प्रवास आहे, म्हणजे डोंगर दऱ्या, मोठे मोठे डोंगर याच्यातून करतोय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय त्रास जाणवतो का?
नक्कीच 2 दिवसामध्येच एवढी रनिंग.
त्यावेळी सुद्धा मावळे अशाच प्रकारे गेले असतील, त्यांना आपण आठवण, ते आपल्या समोर प्रेरणास्थान समोर ठेवून हा आपण मार्ग चालतोय.
नक्की नक्की. नक्कीच त्यांना मनात ठेवूनच हा मार्ग चालतोय, म्हणून हा प्रवास झाला आहे, नाहीतर हे आत्ताच्या युगात शक्य नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची रक्तगट पिढी निर्माण करण्याचा आपल्या गुरुजींचा ध्यास, त्याच्यातून हा उत्साह मिळतोय, त्यामुळे मी हा मार्ग चालू शकलो.
आणि तुमच्या गावामधून तुम्ही किती जण आलात?
गावातून सध्या तर मी एकटाच आहे, पण पुढच्या वर्षी कमीत कमी 10 जणांना आणण्याचा मी प्रयत्न करेन.
गावामध्ये जाऊन मुलांना काय सांगणार या मोहिमेबद्दल?
नक्कीच मोहिमेमधनं त्यांना मी नक्की सांगेन का त्या काळात काय आपल्यासाठी त्या मावळ्यांनी, छत्रपतींनी काय त्याग केला आहे याची मी त्यांना पूर्ण माहिती देईन आणि त्यांना पुढच्या मोहिमेत येण्याचा नक्की त्यांना प्रोत्साहन देईन.
नक्कीच.
धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.